नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवी शेवे येथील इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत कौशल्य संख्याज्ञान स्तर सात ते स्तर अकरा पर्यंत विविध उपक्रम राबवले आहेत. चला तर मग पाहू. कौशल्य संख्याज्ञान स्तर आहे सात, दहा ते वीस संख्या नामे क्रमाने म्हणतो, यासाठी हा उपक्रम. शिवन्या, चल पाहू.
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
व्हेरी गुड. हां, समाधान.
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
Very good. अशा प्रकारे स्तर सातचा आपण सराव घेतलेला आहे. कौशल्य संख्याज्ञान स्तर आठ, दहा ते वीस पर्यंतच्या वस्तू मोजतो आणि त्यासाठी हा उपक्रम. बघा, फल्यावर मी काय केलेले आहे, काही नाणी नोटा ठेवलेल्या आहेत तुम्हाला मोजण्यासाठी आणि इथे अक्षरी लेखन केलेलं आहे. तेवढं बघायचं तुम्ही, अंक तो संख्या आणि तेवढंच नाणी नोटा ठेवायच्या आहे. चला आदित्य, पहिलं किती आहे?
दहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हां हां
टीचर, हे सुट्टे ठेवण्यापेक्षा मी दहाची नोट ठेवतो.
Very good. हां, चल आता पुढचं किती आहे मोज. कोणतं आहे अक्षरी लेखन?
अकरा.
Very good. चल ठेव बरोबर.
दहा अधिक एक अकरा.
हां, Very good.
दहा अधिक दोन
मोजून ठेव, मोजून ठेव.
बारा.
घे पुढचं.
दहा, एक, दोन, तीन, चार. दहा अधिक चार चौदा.
Very good. हां साहिल, चल या बाजूचं पूर्ण कर तू. किती आहेत?
सोळा.
हां
दहा,
हं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हं.
दहा अधिक सहा सोळा.
हां, चल पुढचं. दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. दहा अधिक आठ अठरा.
Very good. आता कोणतं राहिलं आहे? काय राहिलं आहे?
वीस.
आता काय करणार?
टीचर, इथं वीस.
आहे म्हणून मी वीसचीच नोट ठेवतो.
हां, व्हेरी गुड. अशा प्रकारे साहित्याचा वापर करून स्तर आठ आपण निश्चित करू शकतो. कौशल्य संख्याज्ञान स्तर आहे नऊ. वीसपर्यंतच्या वस्तूंच्या समूहातून ठराविक संख्ये एवढ्या वस्तू काढून दाखवितो. काजल, काय कर, तुझ्या समोर ज्या वस्तू आहेत की नाही त्या सगळ्या मोजून दाखव मला भरभर, किती आहेत बघ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
Very good. आता त्यातल्या ऑरेंज कलरच्या वस्तू ह्या गोलामध्ये काढ पाहू, किती आहेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आठ. किती आहेत?
आठ.
Very good. आता ज्योती, तुझ्या समोर हे साहित्य आहेत की नाही ते मला मोजून दाखव पाहू.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
वीस. Very good. आता मला नऊ संख्या, नऊ ज्या वस्तू आहेत की नाही त्या बाजूला काढ त्यातून.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine.
नाही, नऊ. Very good. अशा प्रकारे विविध वस्तूंचा वापर करून आपण स्तर नऊचा सराव घेऊ शकतो. कौशल्य संख्याज्ञान स्तर आहे दहा. दहा ते वीस पर्यंतच्या संख्या ओळखतो आणि वाचतो. यासाठी पुढील उपक्रम. आता बघा, इथे मी चौकोनामध्ये संख्या लिहिलेल्या आहेत की नाही, आणि मी जो ज्याचं नाव घेईल त्याने पुढे यायचं आणि ज्या अंकाला मी सांगेल त्याला काय करायचं आहे, गोल करायचं आणि मोठ्याने तो वाचून दाखवायचं आहे. चल तनुजा, दहा अंक.
दहा,
हां, साक्षी एकोणीस,
एकोणीस,
ओवी चौदा,
चौदा,
प्रणाली सतरा,
सतरा,
मरियम वीस,
वीस,
अंजुम सोळा,
सोळा.
शिवन्या बारा.
बारा.
गुलफिजा तेरा.
तेरा.
Very good. जीत पंधरा अंक. Very good. तेमेंद्र अठरा. रितेश अकरा. अशा प्रकारे स्तर दहाचा सराव घेतला आहे. कौशल्य संख्याज्ञान स्तर आहे अकरा. दहा ते वीस पर्यंतच्या संख्या लिहितो. चला मुलांनो, तुमच्या हातात वही आणि पेन आहे ना?